नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अनोखा व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितला आणि आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचलं. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कुक्कुटपालक बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ, जो व्हिडिओ आपल्या मनातील सर्वात महत्त्वाच्या समस्येचा आज करणार आहे निराकरण. जर आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहिला तर गॅरंटीनं सांगतो, जे थंबनेलमध्ये पाहितले, जे टायटलमध्ये वाचले ते यथार्थ व वास्तवात उतरणार. हा चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कुक्कुटपालक बांधव फार अडचणीत आहे, कारण त्याच्या कोंबडीच्या शेडमध्ये त्या ठिकाणी मागच्या काही महिन्यांपासून वारंवार साप हा येतच आहे. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कुक्कुटपालक बांधवाने हा उपाय करून बघितला, सामान्य कुक्कुटपालक बांधवाने तो उपाय करून बघितला, पण कितीही उपाय केले तरी देखील यथोचित त्या ठिकाणी सोल्युशन काही मिळालं नाही. अशा परिस्थितीमध्ये जो हवालदिल झालेला कुक्कुटपालक बांधव आहे त्यानं कमेंट सेक्शनमध्ये लिहून या ठिकाणी विचारलं की सर, असा कोणता उपाय आहे का की ज्या उपायामुळे कायमस्वरूपी कोंबडीच्या शेडमध्ये साप हा कधीच येणार नाही. तर मित्रांनो, घाबरू नका, तुमच्यासाठी अत्यंत जबरदस्त असा उपाय घेऊन आलोय की ज्याचा वापर केल्याने कधीच आपल्या कोंबडीच्या शेडमध्ये आपल्याला साप हा येताना दिसणार नाही. मग असा कोणता तो उपाय की ज्या उपायाचा वापर केल्याने कोंबडीच्या शेडमध्ये कधी साप येताना दिसणार नाही, याच्याबद्दल अचूक व सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घ्यायची आहे. आणि हे सुद्धा तुम्हाला समजावून सांगणार आहे की हा उपाय करण्यासाठी आपल्याला एकंदर व एकत्रित किती खर्च येऊ शकतो, ज्यामुळे तुम्हाला हे सुद्धा लक्षात येईल की हा उपाय करण्यासाठी किती खर्च येणार, म्हणजे हा उपाय महागडा आहे का स्वस्त. पण सुरुवातीला सांगतो की हा उपाय फार स्वस्त आहे, अजिबात हा उपाय महागडा नाही, म्हणजे टेन्शन घेऊ नका. आणि एक गोष्ट गॅरंटीने आणखीन सांगतो की जर आपण सर्वांनी हा उपाय केला तर कायमस्वरूपी कोंबडीच्या शेडमध्ये साप येण्यापासून आपल्याला मुक्तता मिळेल व कधीच आपल्या कोंबडीच्या शेडमध्ये अजिबात साप हा आढळून येणार नाही. मग असा कोणता उपाय की ज्या उपायाचा वापर केल्याने कोंबडीच्या शेडमध्ये अजिबात साप हा कधीच येणार नाही? चला तर याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेऊयात. याच्यासाठी आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा.
जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि आत्तापर्यंत आपण सर्वांनी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या, कारण फार मेहनतीनं फार कष्टानं व्हिडिओ तयार करून मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनीही माझी मेहनत बघून सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यावं. याच्यामुळे नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळतंय आणि आम्हाला प्रोत्साहनाची खूप खूप गरज आहे. आणि सबस्क्राईब केल्यामुळं आणि नोटिफिकेशन बेलला ऑल केल्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला सातत्यानं बघायला सुद्धा मिळत राहतो. तर चांद्यापासून बांध्यापर्यंतचा जो सामान्य कुक्कुटपालक बांधव आहे तो मागच्या काही महिन्यांपासून फार या ठिकाणी अडचणीत आहे. त्याचं टेन्शन वाढले, कारण त्याच्या कोंबडीच्या शेडमध्ये वारंवार साप येत आहे. आणि अशा परिस्थितीत पहिले ही भीती होती की बाबा तो येणारा साप पिल्लांना घात पोहोचू शकतो. पुन्हा ही भीती निर्माण झाली की तो साप कोंबडीला कोंबड्याला त्रास देऊ शकतो. सरते शेवटी एका दिवशी तर असं घडलं की जो बारदाना होता त्याच्या खाली साप मिळाला. काही जण म्हणतात की या ठिकाणी आमचं फीड जिथं ठेवले तिथं साप आम्हाला दिसला. मग अशा परिस्थितीत कोंबडींचा पिल्लांचा जीव तर धोक्यात येतो, पण कधी कधी आपला सुद्धा जीव धोक्यात येण्याची शक्यता आहे. हे प्रत्येकजण बोलून दाखवत नाही, परंतु प्रत्येकाच्या मनातील हीच भीती आहे आणि हीच भीती या ठिकाणी दूर करण्यासाठी आपण काय केलं, हा उपाय करून बघितला, तो उपाय करून बघितला, पण म्हणावा तसा रिझल्ट काय आपल्याला मिळाला नाही. पण मित्रांनो, एक असा उपाय आपल्यासाठी घेऊन आलोय की ज्याच्यामुळे कायमस्वरूपी ही समस्या तुमच्यापासून दूर जाईल आणि तुमच्या शेडमध्ये तर सोडून द्या, तुमच्या फार्ममध्ये सुद्धा कधीच साप येणार नाही. मग हे सोल्युशन कोणतं आहे, चला आता आपण समजून घेऊया. तर बघा मित्रांनो, सामान्यतः सर्वात महत्त्वाची गोष्ट जर आपण सर्वांनी या ठिकाणी बघितली तर साप हा येतो कशामुळं, तर बघा त्याला हायसं वाटलं, त्याच्यासाठी उपयुक्त वातावरण असलं तर तो त्या ठिकाणी शेडमध्ये प्रवेश करत असतो. हिवाळ्याच्या वेळेस आणि पावसाळ्याच्या वेळेस बघितलं तर शेडमध्ये गरमी असते म्हणून साप एंट्री करतो, तर उन्हाळ्याच्या वेळेस तिथं पाणी उपलब्ध होतं यासाठी साप तिथं एंट्री करत असतो. मग अशा परिस्थितीमध्ये आपण जर बघितलं तर आपल्या इथं फीड असते, या फीडला खाण्यासाठी उंदीर तिथं गर्दी करतात, या उंदरांना खाण्यासाठी साप तिथं येतात आणि याच्यामुळं जीवितहानी व वित्तहानी होण्याची मोठी भीती निर्माण होते. आता तुम्हाला सांगतो याचं सोल्युशन कसं काढायचं. लक्षात घ्या, दोन प्रकारचे सोल्युशन आपल्याकडे आहेत, पण दोन्हीही सोल्युशन आपल्याला करायचे आहेत. आता पहिलं सोल्युशन जे आहे त्याचं नाव आहे लेमन ग्रास.
होय मित्रांनो, ज्याला मराठीत गवती चहा असं म्हणतात. तुम्ही म्हणाल सर गवती चहाबद्दल तर ऐकले, या गवती चहाचा वापर करून काढा बनवून जर पिलं तर त्यामुळं सर्दी म्हणा, खोकला म्हणा हा दूर होत असतो. यस, हाच तो गवती चहा, पण याचा उपयोग सापासाठी वेगळ्या पद्धतीने केला जातो. लक्षात घ्या मित्रांनो, गवती चहा फार उग्र असतो. त्याचा त्याचा असणारा जो गंध आहे तो एवढा उग्र असतो की ज्यांची सेन्सिटिव्हिटी ही जास्त असते त्यांना त्रास होतो. म्हणजे संवेदनशीलता, तुम्हाला माहिती आहे की सापाची संवेदनशीलता ही खूप जास्त असते आणि याच्यामुळं आपण जर एक साधा प्रयोग केला, कारण माझ्या काही कुक्कुटपालक बांधवांनी हा प्रयोग केला होता, त्यांनी काय केलं होतं की हे सोल्युशन काढण्यासाठी काय केलं की लेमन ग्रास लावून बघितली, गवती चहा लावला, त्यानंतर दोन तीन आठवडे वाट बघितली, तिथं काही साप आला नाही. परंतु त्यांनी विचार केला की बा असं का होतंय की गवती चहा लावला की तिथं साप हा येत नाही. मग अशा परिस्थितीत त्यांनी काय केलं, प्रयोगच करायचा म्हणून केला. इथं कसल्याही प्रकारचा त्रास कुणाला द्यायचा नव्हता, कारण आपल्याला काही सापाला मारायचं सुद्धा नाहीये, परंतु त्या ठिकाणी साप आपल्याला दंश करेल, साप आपल्याला अडचण निर्माण करेल, या अगोदर साप तिथं येऊ नये म्हणून ही उपाययोजना आपली आहे. तर बघा मित्रांनो, त्यांनी काय केलं, त्यांनी त्या ठिकाणी लेमन ग्रास लावली, गवती चहा लावला आणि दोन तीन साप जे होते ते आणले. हे पाळीव साप होते आणि आणल्यानंतर काय केले, तीन चार साप त्यांनी त्या ठिकाणी काय केले, त्या गवती चहाचं जिथं लागवड केली ती थोडीशी तिथं नेऊन सोडली. त्यानंतर काय झालं, अक्षरशः असा बदल व त्या ठिकाणी फरक दिसला की त्या गवती चहाच्या शेजारी टाकलेले हे साप त्या ठिकाणी तडफडू लागले. त्यांना कुठं जावं हे कळत नव्हतं, पण त्रास फार होत होता. शेवटी हा त्रास आमच्या कुक्कुटपालक बांधवांना बघवत नव्हता, परंतु अडचण दूर करण्यासाठी त्या ठिकाणी ही प्रोसेस चालू होती. मग काय झालं, एक अर्ध्या एक तासानंतर तो जे म्हणजे तिथले जे साप होते ते हळूहळू हळूहळू काय झाले, फार फार संथ गतीनं तिथून दूर जायला लागले. आता ते दूर जायला लागले, हळूहळू गेले आणि एका मर्यादेपर्यंत दूर गेल्यानंतर ते एवढ्या गतीनं तिथून निघून गेले आणि तिथपासूनचा आज आजपर्यंतचा दिवस आहे की कधीही साप हा अजिबात दिसला नाही. म्हणजे यावरून एक गोष्ट लक्षात येते की गवती चहामध्ये असा काहीतरी गुणधर्म आहे की ज्याचा खूप जास्त त्रास त्या सापाला होतो. आणि हीच आहे मित्रांनो या ठिकाणची सर्वात महत्त्वाची माहिती की गवती चहाची नुसती लागवड जर आपण केली आपल्या शेडच्या आजूबाजूला, आपल्या फार्ममध्ये, तर तुम्हाला सांगतो या समस्येचं कायमस्वरूपी निराकरण निघेल आणि पर्यावरणाची सुद्धा हानी होणार नाही. कारण गवती चहा लावल्यामुळं साप हा मरत नसतो, लक्षात घ्या, फक्त तो तिथं येत नसतो. याच्यामुळं काय होईल की आपल्याला विनाकारण साप मारण्याची गरज पण पडणार नाही. त्याच्यामुळं मित्रांनो काय करा, आपल्या शेडच्या अवतीभोवती आणि फार्ममध्ये तुम्ही काय करा, गवती चहा हा लावून टाका. आता काही जण काय म्हणतात, सर या सापाला एवढा त्रास होतोय तर कोंबड्याला पर्यायानं आपल्याला तर काही त्रास होणार नाही ना. तर गवती चहाचा कसल्याही प्रकारचा त्रास मानवाला, कोंबड्यांना व पिल्लांना इथं होत नसतो, भीती बाळगू नका. आता त्याच्यानंतर काही जण म्हणतात गवती चहाची पानं जर कोंबड्यांनी खाल्ले तर ते आयुर्वेदिक आहे, त्याचं काही टेन्शन घेऊ नका, त्याचं नुकसान काहीच होणार नाही. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की हा एक उपाय झाला, यासोबत आणखीन एक उपाय करा. काय करा, आपल्याकडे बैल असतात बघा, त्या बैलाचे आपण जर म्हटलं ना तर शिंगांचं वरचं टोक जे असते तर ते काय करत असतात, ते तासून घेत असतात व्यवस्थितपणे. त्याला शिंग व्यवस्थित करणं असं सुद्धा म्हणतात किंवा गावठी भाषेत शिंगांना साळणं असं म्हणतात. मग हे शिंगांचे जे वरचे भाग असतात साळल्यानंतरचे ते घेऊन यायचे आणि रोज संध्याकाळी सहा सातच्या दरम्यान काय करायचं, त्यांचा वरचा भाग जसा आपण एखाद्या अगरबत्तीला पेटवतो तसं पेटवायचं, त्याचा धूर करायचा, अर्धा तास संपूर्ण शेडमध्ये तो धूर पसरवायचा. जर असं केलं तर केलं तर याचा जो उग्रवास असतो हाही उग्रवास त्या ठिकाणी मज्जाव करतो कोंबडीच्या शेडमध्ये सापाला येण्यापासून. जर आपण आपल्या शेडच्या अवतीभोवती आणि समजा फार्ममध्ये जर या ठिकाणी गवती चहा लावला आणि सोबत जर शेडमध्ये हे जे असणारे शिंगट म्हणतात याला, म्हणजे शिंगांचं जे भाग आहे त्याला जर थोडा थोडा करून रोज जाळत राहिले तर याच्यामुळं या उग्रवासामुळे अजिबात तुमच्या कोंबडीच्या शेडमध्ये साप हा कधीच येणार नाही. आणि जर सापच येणार नसेल तर तुमच्या सर्व समस्येचं सोल्युशन हे तुम्हास मिळून जाईल. त्याच्यामुळे भीती बाळगू नका, टेन्शन घेऊ नका, साधे हे उपाय करा ज्यामुळे तुमचं शंभर टक्के समाधान होऊन जाईल. आता याच्यासाठी किती खर्च येतो तुम्हाला माहिती आहे, शिंग साळल्यानंतर जे शिंगट मिळते ते मोफत मिळत असते, यासाठी कसल्याही प्रकारचा खर्च नाही. आणि लेमन ग्रासचं बीज आणायचं म्हटलं तर पन्नास शंभर रुपयांची गोष्ट, हे पण फार महागडं नाही. म्हणजे हा उपाय एवढा स्वस्ताचा आहे की तुमचाही विश्वास बसणार नाही. पण तुम्हाला माहिती आहे की तुमचे उदय सर फक्त झिरो बजेटचे उपाय आणत असतात. जो उपाय परफेक्ट असतो पण होणारा खर्च मात्र अजिबात नसतो. तर मित्रांनो, हा उपाय होता की जो उपाय तुमचं टेन्शन हलकं करताना तुम्हाला दिसणार आहे. आपण सर्वांनी आपल्या शेडच्या अवतीभोवती आणि फार्ममध्ये गवती चहा लावावा एवढी आपल्याला विनंती. याला इंग्रजीत लेमन ग्रास असं म्हणतात. आणि शिंगट हे घेऊन यावं आणि रोज रात्री म्हणजे रोज संध्याकाळी सहा ते सातच्या दरम्यान अर्धा ते एक तास त्याचा धूर करायला हवा. तर मित्रांनो, हा उपाय मला वाटते तुमच्या सर्वांना उद्बोधक आहे, आवडल्यासारखा असणार आहे. पण अशी माहिती वारंवार आपल्याला पाहिजे असेल आणि खऱ्या अर्थानं कुक्कुटपालनाचा व्यवसाय करून जर या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा असेल तर तुम्हाला आवश्यकता आहे अचूक मार्गदर्शनाची. हे अचूक मार्गदर्शन आपल्या सर्वांना Risingstar parbhaniच्या प्लॅटफॉर्मवरती मिळू शकते, कारण Risingstar parbhani घेऊन आला आहे आपल्या सर्वांसाठी नशीब पालटणारी एक संकल्पना म्हणजे ऑनलाईन ट्रेनिंग.
मित्रांनो, ही जी ऑनलाईन ट्रेनिंग आहे ही दर रविवारी संध्याकाळी साडेसात वाजता आयोजित केली जाते. या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सुरुवातीला एक लेक्चर, त्यानंतर आठवडाभर वातावरण कसं राहणार, याचा कोंबड्यांवरती कसा परिणाम होणार व त्यापासून त्यांचा बचाव कसा करायचा याबद्दल माहिती देणारं वेदर बुलेटिन असते. आणि सरते शेवटी प्रश्न उत्तर की बाबा आठवडाभरात जेवढी प्रश्न निर्माण झाली त्या सर्व प्रश्नाची आपणास अचूक उत्तरेही दिली जातात. तुम्ही म्हणाल की इतर दिवशी प्रश्न आली किंवा निर्माण झाली तर त्यांचं उत्तर कोण देणार, तर याच्यासाठी लखन सरांचा नंबर आहे जो आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. जर तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर दुपारी तीन ते आठच्या दरम्यान लखन सरांना संपर्क साधून प्रश्नांची उत्तरं प्राप्त करू शकतात. मग या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये कसं सामील व्हायचं, तर याच्यासाठी एक सोपी प्रोसेस आहे. तुम्हाला याच्यासाठी लखन सरांना फोन करायचा आहे. नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. लखन सरांना संपर्क साधला की लखन सर काय करतील, मग फोन उचलतील. फोन उचलल्यानंतर त्यांना एवढंच म्हणा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. एवढे म्हटले की मग लखन सर काय करतील, तुम्हाला म्हणतील की व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड नाही तर आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवून द्या. तुम्ही एवढी माहिती पाठवली की लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर जो आहे ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero पाठवतील. बस याच्यावरती पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. एवढं केल्याने अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपणास सखोल मार्गदर्शन हे प्राप्त होईल. हे मार्गदर्शन लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मार्ग आपल्यासाठी या ठिकाणी निर्माण करेल. ज्यांना कुक्कुटपालन या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे, करिअरचं ऑप्शन म्हणून या व्यवसायाकडे बघायचं आहे, त्यांनी आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये प्रवेश घ्यावा, कारण प्रवेश मर्यादित आहेत. यासाठी संपर्क साधावा लखन सरांशी. नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. जर आपण या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामला जॉईन केलं तर तुमचा जो खाद्य खर्च आहे तो जवळपास ऐंशी टक्क्यापर्यंत कमी होतो. तुमचा शेड बांधणीचा खर्च हा पण सत्तर टक्क्यापर्यंत कमी होतो. जागेची सुद्धा बचत होते आणि आमच्या मार्गदर्शनामुळे कोंबडीवर व पिल्लांवरती आजार येत नाहीत, कारण लसीकरण कधी व कसं करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन आम्ही करत असतो. शिवाय लसीकरण करून सुद्धा काही आजार आले तर तात्काळ इलाज हा सांगितला जातो, ज्यामुळं कोंबडी व पिल्लं या ठिकाणी आजारी पडले तरी देखील ते लगेचच दुरुस्त होतात, ज्यामुळे फार्मचा मृत्यूदर हा कमी राहतो. सरते शेवटी आपल्यापाशी तयार होणारी कोंबडी, कोंबडा, अंडे, पिल्ले यांची विक्री कधी, कुठे आणि कशी करायची याबद्दलही मार्गदर्शन व माहिती प्रदान केली जाते, ज्यामुळे आपल्याला होतो खूप खूप फायदा. मग खऱ्या अर्थानं जर या व्यवसायात उतरून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच आपण रजिस्ट्रेशन करू शकतात. यासाठी संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या लखन सरांच्या मोबाईल नंबरवरती. त्याचबरोबर मित्रांनो, मार्केटिंगची आपली चिंता दूर करण्यासाठी आम्ही प्रत्येक जिल्ह्याचा मार्केटिंगचा व्हॉट्सअप ग्रुप निर्माण केला, जो व्हॉट्सअप ग्रुप मोफत आहे. जर आपल्याला आपल्या जिल्ह्याच्या मार्केटिंगच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर याच्यासाठी आपण जो आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट हा व्हॉट्सअप नंबर, याच्यावरती नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या मार्केटिंगच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, हा होता व्हिडिओ ज्यात आपण बघितलं की कुक्कुटपालनाच्या व्यवसायामध्ये आपण ज्या समस्येमुळे फार त्रस्त होतात, अडचणीत होतात, त्याचा सोल्युशन दिले की कधीच आता हा उपाय केल्याने आपल्या शेडमध्ये साप येणार नाही. हा उपाय आपणास कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. कुक्कुटपालनाबद्दल काही अडचणी असतील तर पाठवत चला, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रामाणिकपणे सोल्युशन करण्याचा मी प्रयत्न करत राहील. व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर जरूर व्हिडिओस लाईक करा. सामान्य कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला जरूर शेअर करा. आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून नक्की नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांसाठी आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniच्या माध्यमातून घेऊन येत राहील नवनवीन व्हिडिओज. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे व कुक्कुटपालक बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.